ठीक आहे. बोला, लाईक करा, कमेंट करा. बोला, कमेंट करा, लाईक करा. बोला, लाईक करा, कमेंट करा. बोला, लाईक करा, कमेंट करा. सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. बोला.
बोला, कमेंट करा, लाईक करा. आणि संसार संसार जसा तवा चुल्यावर. बोला, लाईक करा, कमेंट करा. कुठं हरवल्या? प्लीज मराठीत कमेंट करा. स्वागत आहे खूप खूप. श्री स्वामी समर्थ. बोला. काय करत? मराठीत कमेंट करा प्लीज, मला इंग्रजी नाही येत. बोला. काय कर रही हो? अच्छा, भाकरी कर रही हूँ, रोटी कर रही हूँ, रोटी. काय कर रहा है? <laughs> काय करत आहे? स्वयंपाक बनवतोय संध्याकाळचा. लाईक करा ना. स्क्रीनवर डबल टच केलं का लाईक होतं. स्क्रीनवर डबल टच करा, पटकन लाईक होतं. मग लाईक केलं, thank you. Like केल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. योग सिखा दो. योग मुझे नहीं आता. योग मतलब <laughs> मुझे नहीं आता. मराठीत बोला ना, मराठीत.
आणि दाद्या पाय ना कसं वाजतो. आता किती कितीच मारायला ग. हम्म.
होय.
यो तिथं बसलेलं काय?
त्याच्यासारखे पोर आहेत ना.
होय, तुला वाटत आहे काय?
हम्म.
तेव्हा आवाज येतोय.
बरं शिकलो रे ते. आपल्या घरासारखं होतं.
बोला, लाईक करा, कमेंट करा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा.
पहिलं ते ओळखली बाय मला ओळखून नाही आलं कोणाचं ते. हम्म. माझं घरी खातं पण शिकलं ते. माझं
पहिल्यांदा कसं वाटत होतं
हुशार आहे.
रोज रोज तेच असतं. उडी
हं. आज आज लय सोपी होती, इकडे आलो होतं या बॅटरी पाहिजे म्हणजे गाड्या नाही राहत हरिपाठ शिरपाट उजेडच.
सायकल आम्हाला काही मग लावायचं तिथं येईल.
सायकल लोन काय त्याला कुठं ठेवा एखादा तर येवळ जातं आणि ते म्हणतात हरिपाठ शिकल्यावर आपल्या गावातले नाही ते धरून लेकरू मस्त जातं. बाजारची ते आजी ते पोरी ते साऱ्या जातात पहा.
बोला, लाईक करा, कमेंट करा.
पाहते त्या मोबाईल नाही ना.
काय?
बोला. बोला.
बोला, लाईक करा, कमेंट करा. गुड. नमस्कार, खूप खूप स्वागत आहे. कसे आहात? श्री स्वामी समर्थ. लाईक करा, स्क्रीनवर डबल टच केलं की लाईक होतं. बोला. हाय ताई, कशा आहात तुम्ही? <laughs> शीतलताई हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. खूप खूप स्वागत आहे. मी एकदम टकाटक मस्त आहे. तुम्हीच कशा आहात? फक्त बोर झाले कारण कोणीच आलं नाही आपलं म्हणून. आपल्या सगळ्या मैत्रिणी म्हणलं कुठं गेल्या, गावाला गेले की काय माय, कोणीच नाही. बोला शीतलताई. मला कंटाळा आला स्वयंपाक करायचा. जेवण बनवणं चालू आहे वाटतं ताई. हो ना, आपलं जेवण बनवता बनवताच असतं. एरी मागं पुढं काही टाइमच नसतो आपल्याला.
काय बनवता? भाकरी केल्या तीन, वांग्याची भाजी करते थोडीशीच आता, जास्त नाही करत. करायची नव्हती पण म्हटलं चला करू. थोडीच करायची, जास्त नाही करायची. लाईक केलं, thank you. आज ना पंगत आहे जेवणाची, तर जेवायला गेलेत तुमचे दाजी. फक्त मी आत्या आणि गणूच आहे. का बरं आज थोडं जेवण बनवत आहे ताई? अहो ताई, आज आमच्या गावात ना सप्ताह आहे, तर ना ते जेवायला गेलेत. माणूस जेवायला गेला, आपलं कसं पण असतं, <laughs> त्यामुळे थोडं बनवते. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. गजानन दादा खूप खूप स्वागत आहे. बोला, झालं का जेवण दादा? शीतलताई, तुमचा झाला का स्वयंपाक? होय, जेवण झालं बापा. तुमचं जेवण खूपच लवकर असतं. तुम्ही नाही जात का ताई जेवायला? नाही नाही, सगळेच कुठं जातात जेवण करायला. म्हणजे भंडारा नाही, पंगत असते ना, तर ती पंगत आहे. सगळेच नसतेच जात जेवायला. आता भाकरी बनवल्या मी कशा पण. दोन टाइम, अच्छा दोन टाइम, त्यामुळेच नाही ताई बनवायचं आहे, दोन टाइम जेवण आहे ताई. हो का दादा? त्यामुळेच लवकर जेवण करतात दादा. नारायण दादा आपले कुठे हरले काय माहीत. नाही ताई बनवायचं आहे. हो का? नारायण दादा गेले कुठं तरी गावाला, सध्या येत नाही. लाईक करा गजानन दादा प्लीज. स्क्रीनवर डबल टच करा म्हणजे लाईक होतं.
<laughs> ॲडव्हान्समध्ये मध्ये एक एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you दादा, खूप खूप धन्यवाद. ओ आले. बर. आले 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 आले. बोला बोला बोला. आले. उगाच भाकरी केल्या. 3 मतदान केले. Thank you दादा. आलंच नाही पण. बोला, लाईक करा, कमेंट करा, पटापट पटापट पटापट. लाईक केलं, thank you. उगाच केलं, आत्ता जेवायला बोलायला आल्या. शीतल ताई गेल्या की काय हो? बोला ना. अनुजा ताई नाही आल्या आज, धनश्री ताई नाही आल्या. कुठं गायब झाल्या बाई सगळ्या जणी? का हरवल्या बाई? या लवकर लवकर पटपट कमेंट करा. तुमच्यासाठी लाईव्ह घेतली आज. किती उशीर झाला मला स्वयंपाक बनवायला, तरी घेतली. म्हणलं चला ताई सगळ्या वाट पाहतात. आज मी कोरडं वांग बनवते. मस्त वांग छान परतून घेतलं आधी.
हळदी पावडर घालते थोडीशी. मसाला नको का त्याला? हे काय मसाला पण घालते. हळदी पावडर, प्रवीण मसाला, लाल तिखट, थोडासा गरम मसाला आणि हा सगळे मसाले छान असे परतून घेते. नाही ना ताई, आहे मी. हो का, बोला ना. छायाताई शुभ सायंकाळ. काय भाजी चालू आहे मग? संदीप दादा खूप खूप स्वागत आहे. कसे आहात? श्री स्वामी समर्थ. सीसीवर 115 आहेत. हो, सीसीवर भरपूर आहे. सीसीवर भरपूर बसतात. हे पहा, मसाला घातला, सगळं घातलं. थोडासा शेंगदाण्याचा कूट.
खरं? हा? जमलं मग
मस्त शिजून घेते.
जमलं ना.
लाईक केलं, thank you. कोणी कोणी लाईक केलं तर. थोडंसं पाणी आणखी. पण लाईक कोणीच करत नाही. नाही नाही, लाईक नाही करत कोणी.
आम्ही झोपलो होतो आणि मी का तुम्ही आलेले माहिती.
पाणी आलं आता तोंडाला. हो का?
काल इथं झोपलो होतो, डोळा
<laughs>
काल इथंच.
तर तू मी आला का नाही झोपला होता.
Thank you. आता कोथिंबीर आणि गॅस बंद करते.
ते म्हणे गेलं जेवायला गेलं. ती घरी डबा न्यायला, ती म्हणे ते कुठं लागली का? ते म्हणे खाली येतं. लागला म्हणलं आज तुझं तुमचं आले मग तुम्ही काही काही केलं म्हणे घरी.
हे पहा, मस्त वांग्याची भाजी आपली रेडी झाली. लाईक करा ज्यांना ज्यांना भाजी आवडली त्यांनी त्यांनी. थोडीशी आता गरम शेगडीवर शिजून देते.
काय काय संडास थोडी ते हातामागे.
कोथिंबीर आवडली. हा,
केलं बाबा, निंबे टिंबे जात्या डबा. ते म्हणे.
लई पण उद्याच कमी पडेल आणि मेथी मध्ये लई बात कमी पडते. मी पण घाई घाई लई गडबड झाली.
गणा जेवण करायचं असं कर का जेवण आहे तू?
नाही, मला भूक नाही,
भाकरी केल्या बाबा मी आता.
भाकऱ्या जाऊन मला.
नाही नाही, माणसं बायाला येतात
लय तिखट भाजी असं.
वांग्याची भाजी केली ना मी.
तासभर जात असतात जेवायला मिळालं. जेवायला जेवण खूप मी काय केलं आता काय म्हातारीला माग. आता मग काय केलं ते केलं. तिथंच ऐकण्यात फरक झाला अर्चना म्हणे तिच्या ऐकण्यात फरक.
हा?
त्या ऐकण्यात फरक झाला म्हणजे तर तिने केला बाबा काही.
गजानन भाऊ शुभ सायंकाळ. सीसीवर वाले बोलत नाही, पाळत ठेवून आहेत. <laughs> हो हो, ते बी आहे.
आता ते जमीन आणून सांगायला त्या म्हाताऱ्याच्या
कामात आहे. अच्छा, हो का? बोला.
वाड्यात.
चॅनल आहे का ताई? नाही, शीतल ताईचं नाही चॅनल. शीतल ताईचं नाही चॅनल.
झाले का माणसं झाले?
आहे पहिले दोनच पाहत होते.
असं काय.
एवढं नव्हते मग.
तिथंच दुसरं म्हणते ना, ती म्हणली ना संजयची बायको, आमचीच डोक्याला पडली. मला सासरवाडी गावातली.
किती होणार मग?
नाही, मग आता शहरला सांगितलं तर मला सांगायला लागतं, मला नाही ते असं होत नाही ना. सुदीप आलता, दिगू आलता.
नाही.
हे काय बनवत आहे ताई तुम्ही?
आमची सत्तरवाडी हिंडायला.
लोणी आहे ताई, लोणी.
मग ते
सकाळी काढलं होतं ते तसंच ठेवलं होतं फ्रीजमध्ये, तर तूप बनवते.
डोळ्याचे गेलो.
त्याला हे माहित नाही कोणी माहित नाही.
हाय, उद्या उपवास आहे, काहीतरी पाठवा. बरं बरं, पाठवते.
कोणता कार्यक्रम सांगायचं नाही.
ते
हाय धनश्री ताई, हाय.
नाही नाही, येतो ना.
येते.
नाही, सांगायचं नव्हतं त्याच्यामुळे परत मग कोणाला नाही.
हा.
लाईक करा प्लीज, सगळ्यांनी लाईक करा.
नाही, आता शहरला सांगितलं तर मला सांगितलं, मग दोन झाले.
शिवाला पण सांगितलं, ती म्हणली ना
हां.
शिवायला सांगितलं बरं का आता शिवाला त्याला बोलायला पाहिजे का मग ते मला पाहून
नाही, लहान लोक वाढीत मग जाते मग.
बोला.
हा.
शिवण पण त्याला नाही होत नाही.
काय
<laughs> Thank you, thank you, thank you, thank you.
8 तारखेचं.
बाप बाप, धन्यवाद. गाईचं की म्हशीचं? गाईचं आहे, गाईचं.
तर भात केला जरा शिरा केलता.
हा.
गेला
म्हशीचं किती मोठं निघलं असतं ना. धनश्री ताई कशा आहात?
माणसं सांगितलं तिखट भाजी काही चव येईल.
तेच किती तिला वाका जमत नाही, इतकी भाजी गेली. काय मला एवढा शिरा भात म्हणजे लय म्हातारी असं का नाही मला त्याला परत.
जेवण वगैरे झालं का धनश्री ताई? वाकडं तोंड कोण केलं?
आज तोंड चर्चन म्हणजे ते पुन्हा बदाम शेक काय हे दिले मला सकाळी केली याच मी तसं केलीच नाही मला सकाळी.
मस्त हो का?
तसं काय होतं, लंडन आहे, लंडन पडलं.
मी तर नाही करणार बाबा लाईक. <laughs> नका करू, नका करू. तुम्ही पहिलंच लाईक केलं. खरंच का धनश्री ताई? हां ते सॉरी.
त्याला
<laughs> हसता शीतल ताई. माझा आता एक दिवस ॲड करून 1 किलो निघते. हो हो, म्हशीचं निघतं.
तसं काय पाहायचं.
ते
हा.
बोला.
असं
आम्ही दूध विकत नाही, तूप विकतो. 800 रुपये किलो.
याला 2 हात खायला का?
हो हो, बरोबर आहे.
गुड नाईट ताई, शेताकडे जायचं. हो हो, गुड नाईट, गुड नाईट. मला पण बंदच करायच्या, 2 मिनिटात बंद करणार मी. प्रणाम प्रणाम, स्वागत आहे खूप खूप. ताई, नाव सांगा तुमचं. माझं नाव काय? छाया आहे.